नमस्कार, मी महिला पोलीस शिपाई सुप्रिया राजाराम मेसरे स्पर्धा परीक्षा संघर्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप दिवसांनी भेटतोय, मान्य आहे मला, पण आता काय येत्या अकरा आणि बारा तारखेला होणाऱ्या लेखी परीक्षेकरिता चालक, कारागृह, पोलीस शिपाई या तिन्ही परीक्षेकरिता पात्र झालेल्या उमेदवारांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करते आणि सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छिते की येणारा पेपर तुमच्यासाठी खूप बेस्ट जावा, येणाऱ्या निवड यादीत तुमच्या सर्वांचे नाव असावे अशीच माझी सदिच्छा मी व्यक्त करते. व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त शुभेच्छा देणं इतकंच नाही आहे माझ्यासाठी, कारण की काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या परीक्षेच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्या पोहोचवण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेली आहे. ॲक्च्युली मी पण मेडिकल लीववरती आहे, मी ड्युटी जॉईन नाही केली, मी दोन महिने झाले मेडिकल लीववरती आहे, आराम घरी आराम करते. त्यामुळे काही बाहेरच्या हालचाली आहेत ज्या माझ्यापर्यंत पोहोचल्या नाही आहे, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवू शकली नाही, त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांची माफी मागते. पण आत्ता असं वातावरण आहे की दोनच दिवस उरलेत परीक्षेला, मग काय करू आणि काय नको असं सर्वांचा प्रश्न पडलेला असतो. हातात पेपर येतात, सगळे मेन म्हणजे पहिले घाबरून जातात की पे पहिला मेन म्हणजे मी म्हणेन की पेपर यायच्या आधीच सगळे घाबरलेले असतात की पेपर कसा असेल, काय असेल, प्रश्न कसे असतील. मी तर म्हणेन दोन दिवस अजून तुमच्याकडे आहे, तुम्ही कसल्याही गोष्टीचा विचार करू नका की पेपर कसा येईल, मला कसा जाईल किंवा मेरिट कितीची लागेल. मेरिटचा तर अजिबात विचार न करता तुम्ही बिनधास्त पेपर द्या, कारण की आपण खरं सांगायचं झालं तर मुलांची अर्धी कॉम्पिटिशन ही तिथेच संपते की जे ते मुलं घाबरून जातात. तर मी जे मेन प्रामाणिक मुलं आहेत, जे खरंच प्रामाणिक कष्ट करतायत, त्यांना मी सांगू शकते की तुमची कॉम्पिटिशन ही फक्त आणि फक्त एक दहा ते वीस टक्के मुलांसोबत आहे. मी सगळ्यांनाच सांगते, कारण की तुम्ही म्हणाल की एवढे फॉर्म आले, तेवढे फॉर्म आले, तेवढी मुलं पात्र झालेत परीक्षेसाठी, मग मेरिट कितीची लागेल, पेपर कसा येईल, ह्या सर्व गोष्टी सोडून द्या. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, कारण की मी सुद्धा तीनदा अटेम्प्ट केला, तिसऱ्या अटेम्प्टमध्ये मी क्लिअर झाली. त्यामुळे आपण पहिल्यांदा घाबरलेलो असतो, त्याच्यामुळे आपला परफॉर्मन्स हा डाऊन होतो. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगते की तुम्ही घाबरू नका, मेरिटचा विचार अजिबात करू नका. आणि मेन म्हणजे एवढ्याच जागा आहेत तेवढ्याच जागा आहेत, मग माझं होईलच की नाही, काय होईल. कारण की कसं असतं माहिती आहे का, दहा दहा अटेम्प्ट करणारा मुलगा सुद्धा आहे जो वारंवार अठराव्या वर्षापासून प्रयत्न करतोय, पण त्याचं बत्तीस तेहतीस झालं तरी भरती काही निघत नाही. त्याच्या मागे कारण एकच आहे की त्याचा परफॉर्मन्स. तो खूप हुशार आहे, प्रामाणिक आहे, मी मान्य करते, पण त्याचा परफॉर्मन्स डाऊन हा फक्त त्याच्या घाबरण्यामुळे परफॉर्मन्स डाऊन होतो. येणारे मार्क सुद्धा हातातले निघून जातात आणि एक दोन मार्कामुळे तो वेटिंगला राहतो. सो मी सगळ्यांना सर्वप्रथम हेच सांगते की तुम्ही घाबरू नका, मेरिटचा विचार करू नका, कट ऑफचा विचार करू नका किंवा जागा एवढ्या आहेत तेवढ्या आहेत काही विचार करू नका. तुम्ही प्रामाणिकपणे दोन दिवस उरलेत अभ्यास करा, जी के बघा, मराठीचं बेसिक तुमचं मला माहिती आहे, बरं तुमच्या सर्वांचा अभ्यास ऑलमोस्ट सगळा झालेला असेल, असं नसतं म्हणजे शंभर टक्के कोणाचंच होत नाही, शेवटी काही ना काही कोणाचं कोणाचं बाकीच असतंच. शंभर टक्के आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराचा अभ्यास किंवा माझा स्वतःचा पण झाला नव्हता.
कोणच शंभर टक्के होत नाही, काही ना काही बाकी असतं. जी के लेटेस्ट जी के बघून घ्या आता शेवटच्या एक दोन दिवसातलं सुद्धा, कारण की मुंबईचा पेपर आहे, काहीच सांगू शकत नाही. अगदी काल घडलेली बातमी सुद्धा आजच्या पेपरला पडू शकते, असा पेपर येतो. त्यामुळे अकरा बारा तारखेला पेपर आहे, मग दहा तारखेपर्यंतचं जी के बघून जा. राहिला प्रश्न मराठीचा एकही मार्क जाऊ देऊ नका. मॅथ्स प्रॉपर बघा, एकदम तुम्हाला कठीण वाटतोय ते गणित साईडला ठेवा, बाकीचा पुढचा पेपर सॉल्व्ह करायला घ्या. त्या गणिताच्या मागे जास्त वेळ घालवू नका. इकडे तिकडे इकडे तिकडे बघायचं किंवा घाबरून घाबरून अर्धा वेळ आपला तिथेच जातो. त्यामुळे रिलॅक्स राहा, शांत डोक्याने पेपर सॉल्व्ह करा. गेल्या वर्षी पेपर कसा आला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, आमची सुद्धा आम्ही सुद्धा खूप घाबरलेलो. पण या त्या गेल्या परीक्षेत फक्त तीस लोक क्वालिफाईड झाले जे कॉन्फिडन्सने पेपर देऊ शकले, कारण की नव्वद टक्के काढणारा सुद्धा काही गोष्टी त्याच्याकडनं चुका झाल्या आणि तो मेरिटला आउट झाला. त्याच्यामुळे सांगते, प्रामाणिकपणे एकदम शांतपणे रिलॅक्स व्हा, पेपर सोडवा. पेपर हातात आला तर बघून घ्या, तुम्हाला जे येतं ते पटापट सॉल्व्ह करा. आणि असं करू नका की क्वेश्चन पेपरवर सॉल्व्ह करून ठेवल्यानंतर मी आन्सर शीट लास्टला करतो, तर ती चूक करू नका, कारण की त्याच्यामुळे कदाचित आपण जे सर्कल करतो आन्सर ते मागे पुढे होण्याचे चान्सेस असतात आणि एक जरी मागे पुढे झालं तर पुढची सिरीज ही चुकत जाते, त्यामुळे हात हातातले मार्क जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जेव्हाचा तेव्हा क्वेश्चन बघितला तर आन्सर तेव्हाच्या तेव्हा टिक करा तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे तिकडे बघत बसू नका, कोण काय सांगतंय, कोणाचं काय चाललंय, कोण एकमेकांना विचारतोय, अरे तो तर ह्याला विचारतोय, असं तसं काही बघू नका. तुम्ही तुमचा पेपर सॉल्व्ह करा. एखाद मान्य एक दोन मार्कांची मदत करा सुद्धा आणि घ्या सुद्धा. कधी कधी त्या एक मार्काने सुद्धा नशीब बदलू शकतं काही काही जणांचं. सो एक मार्काची मदत तुम्ही करताय तर समोरच्याकडनं घ्या, मी असं नाही म्हणत आहे. कधी कधी काही काही ठिकाणी काही काही म्हणजे सुपरवायझर असतात ते चांगले सुद्धा असतात, कधी कधी एक दोन मार्काचं ते सुद्धा सांगून जातात, न कळत सांगून जातात, तर तेवढं लक्ष ठेवा. आणि मेन म्हणजे समोरचा आपल्याला सांगतोय पण ते बरोबर आहे की नाही हे स्वतःवर विश्वास असला पाहिजे. त्यामुळे पेपर आल्यावर पहिला घाबरू नका तुम्ही. आणि कोण काय सांगतंय, अगदी काय काय मुलांचं कसं असतं माहिती, जाता जाता व्हिडिओ बघत जातात की शेवटचे पन्नास प्रश्न महत्वाचे, शंभर प्रश्न अगदी येणारे अतिमहत्वाचे वगैरे, असं काही नसतं. तुम्ही कितीही बघत गेलात ना काही त्यातलं एकही येत नाही. जे तुम्ही आतापर्यंत ह्याच्या आधी केलाय त्यातलंच तुम्हाला प्रश्न पडणार आहे. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले की जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करा, त्या प्रश्नपत्रिकेचा फायदा तुम्हाला आता दिसेल, जर ज्याने प्रामाणिकपणे प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सॉल्व्ह केल्या असतील त्यालाच. आणि आता राहिला प्रश्न कॉम्पिटिशनचा, जे खरे म्हणजे जे प्रामाणिकपणे आहेत त्यांना मी एकच सांगेन की पन्नास टक्के कॉम्पिटिशन ही तिथेच संपते जे लास्टच्या आता हॉल तिकीट आल्यानंतर अभ्यास सुरू करणारे काही मुलं असतात, मुलं मुली म्हणा असतात, जे हॉल तिकीट आल्यानंतर अभ्यास सुरू करतात. त्यांच्यात कुठला कॉन्फिडन्स असतो मला नाही माहिती, पण ती कॉम्पिटिशन तिथेच कमी होऊन जाते. कारण की वर्षानुवर्ष अभ्यास करणारा मुलगा आणि शेवटच्या आठ दिवसात अभ्यास करणाऱ्या मुलाच्या अभ्यासात काहीतरी फरक असतो, त्यामुळे ती अर्धी कॉम्पिटिशन तिथेच कमी होते जे शेवटचे दहा आठ दहा दिवसात अभ्यास करतात.
आता राहिले फक्त पन्नास टक्के मुलांचा प्रश्न. तर पन्नास टक्क्यामधले सुद्धा वीस ते पंचवीस टक्के मुलं अशी असतात जे निगेटिव्ह असतात. माझं होईल की नाही, का होणार, मला पेपर कठीणच जाणार, मी बसतो की नाही, नाही नाही म्हणजे जे निगेटिव्ह असतात त्यांच्या बाबतीत निगेटिव्हच घडतं. त्याच्यामुळे एक वीस पंचवीस टक्के कॉम्पिटिशन तिथेच कमी होते. राहिले दहा दहा ते पंधरा टक्के कॉम्पिटिशनचे, तर ती कॉम्पिटिशन म्हणता येईल की जे घाबरलेले असतात मुलं, ती कॉम्पिटिशन तिथेच, ती पण कॉम्पिटिशनमधून बाहेर पडतात जे घाबरतात. शेवटची दहा टक्के मुलं असतात, दहा ते पंधरा टक्के मुलं असतात जी प्रामाणिकपणे रिलॅक्स होऊन पेपर सॉल्व्ह करतात आणि खरी कॉम्पिटिशन ही त्याच मुलांसोबत असते आपली. जे वर्षानुवर्ष करतात त्यांच्यासोबत नसते. जर जे प्रामाणिकपणे म्हणजे म्हणतात ना रिलॅक्स होऊन पेपर डोक्याने सॉल्व्ह करतात त्यांच्यासोबत आपली खरी कॉम्पिटिशन असते. बाकीचे तर हे शेवटच्या क्षणी अभ्यास करणारे म्हणा किंवा निगेटिव्ह निगेटिव्ह मुलं मुली म्हणा, नाहीतर मग काय बोलली मी एक म्हणजे म्हणतात ना निगेटिव्ह माइंड वगैरे, किंवा मग स्वतःला दुसऱ्याला चुकीचं सांगणं, स्वतः बरोबर करणं, हे अशी लोकं कॉम्पिटिशनमधून पहिलेच बाहेर झालेले असतात. फक्त जे प्रामाणिक असतात, जे रिलॅक्स राहून पेपर सॉल्व्ह करतात तेच बाजी मारून जातात. सो तुम्ही पण, मी सगळ्यांना सांगते की घाबरू नका, पेपर आल्यावरती रिलॅक्स राहा, कारण की तुम्ही आतापर्यंत केलंय, इतके वर्ष अभ्यास करताय म्हणजे तुमचा परिपूर्ण अभ्यास झालेला आहे. सो तुम्ही घाबरू नका, शांत डोक्याने पेपर सॉल्व्ह करा. पेपर आला की शांतपणे बघा, कारण की कधी कधी असं होतं की घाबरल्यामुळे येणारे प्रश्न सुद्धा आपण नकळत चुकीचं उत्तर कन्फ्यूज होतो आपण. जर जास्त एव्हर ओव्हर एक्सायटेड पण होऊ नका पेपर बघितल्यानंतर, मला हे येतं वगैरे म्हणून, किंवा ओव्हर एक्साइटमेंटमध्ये पण काही सिली मिस्टेक्स होऊन जातात आणि घाबरल्यामुळे मग जे येतं ते पण चुकून जातं. त्याच्यामुळे रिलॅक्स राहा. जे डबल क्वेश्चन तुम्हाला म्हणजे असं वाटतंय की ह्याचे आन्सर हे दोन्ही मला कन्फ्यूज आहे ए आणि बी मध्ये, ते ठेवा तसंच. जे हार्ड वाटतंय ते पण तसंच ठेवा, नंतर वेळ असेल तर सॉल्व्ह करायला घ्या. बाकीचा पुढचा पेपर बघा. कधी कधी कसं होतं माहिती, आपण पेपर सुरुवातीपासून सॉल्व्ह करतो पण शेवटून प्रश्न इझी येतात, त्याच्यामुळे दोन्ही साईड बघून घ्या पेपरची. सु सुरुवातीपासून जर तुम्ही सॉल्व्ह करताय तर ठीक आहे, पण कधी कधी तुम्हाला असं वाटतं अरे कठीण कठीण प्रश्नांची सिरीज सुरू झाली आहे, मग एकदा शेवटून पण नजर मारा क्वेश्चन पेपरवरती, कदाचित शेवटून सिरीज आपली सोपी असेल आणि पटापट पेपर कव्हर होत जाईल. त्यामुळे दोन्ही बाजूने बघा, प्रत्येकाचा पेपर सोडवण्याची पद्धत वेगळी असते. पण मी माझी पद्धत सांगितली की मी सुरुवातीपासून जरी सोडवायला चालू केलं तर मी शेवटी पण सुद्धा पेपर बघते, एक दहा पंधरा मिनिटं झाले की शेवटून परत चालू करते. का तर कधी कधी शेवटून पे प्रश्न सोपे असतात आणि आपण त्या प्रश्नापर्यंत पोहोचतच नाही, का तर आपण सुरुवातीचे कठीण प्रश्न सोडवत जातो, त्यामुळे शेवटच्या सोप्या प्रश्नापर्यंत आपल्याला पोहोचताच येत नाही आणि मग आपण सहजिक म्हणजे साहजिकच आपण त्या मेरिटमधून बाहेर पडतो. त्यामुळे दोन्ही बाजूने प्रश्नपत्रिका बघा आणि आपलं तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड केले असेल तर ते एक्झाम सेंटर आहे ते प्रॉपर बघून घ्या. गुगलवर सर्च करा वॉकिंग डिस्टन्स किती आहे, टॅक्सीने जावं लागत असेल, रिक्षाने जावं असेल तर ते टायमिंग मॅच करा, वेळेवर जा, आधी जा. लागणारे फोटो म्हणा, hall ticket hall ticket carry करा, फोटो, पेन, पेन्सिल, एक्स्ट्रा सगळं सामान घेऊन जा, कोणाकडे मागायची गरज लागली नाही पाहिजे. परत एक आधार कार्ड वगैरे ओळखपत्र एक लागेल तुम्हाला, आधार कार्ड कॅरी करा स्वतःचं. आणि मौल्यवान वस्तू घेऊन जाऊ नका, कारण की शेवटी ती रिस्पॉन्सिबिलिटी असते, कोण कोणाची जबाबदारी सांभाळायला बघत नाही. आणि प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते की एकमेकांना सपोर्ट करा, कारण की सपोर्ट केला तर तुम्ही सगळे एकत्र वर याल. एकमेकांचा वाईट विचार करत राहिला तर कोणी वर जात नाही. मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये हे एक्झाम्पल बघितलंय. खूप हुशार माझा मित्र होता, पण तो म्हणतात ना दुसऱ्यांचा कधीच वाईट चांगला विचार केला नाही त्याने, मग अजूनपर्यंत तो सुद्धा भरती झाला नाहीये. त्याच्यामुळे समोरच्याचा मित्रांचा म्हणा किंवा अजून कोणाचा असेल तर चांगला विचार करा, मदत करा एकमेकांना. काही प्रॉब्लेम असेल तर नक्की मला सांगा, आणि मी जर काही चुकीचं बोलत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई हे तू चुकीचं बोललेस वगैरे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. कदाचित मी आज ड्युटीवर असती तर मला अकरा बारा तारखेची एक्झाम ड्युटी लागली असती, पण माझं सध्या ऑपरेशन झालं आहे तर मी मेडिकल लीववरतीच आहे. मी अजून ड्युटी जॉईन केली नाही, नाहीतर मी तुम्हा सर्वांना भेटली पण असती, त्यानिमित्ताने भेट झाली असती. ठीक आहे, काही हरकत नाही. एक्झाम सेंटरवर वेळेवर जा. बाहेरगावी राहणारी मुलं म्हणजे गावच्या ठिकाणी राहणारी मुलांनी आदल्या दिवशी मुंबईत या, धावपळ करू नका. त्याच दिवशी यायचं म्हटलं तर धावपळ होते, पटापट गाड्या भेटत नाहीत आणि मग ते फ्रस्ट्रेशन जे असतं ते आपल्या पेपरवरती निघतं. कारण की आधी दोन तास तुम्ही तिकडे जाऊन बसलात तर रिलॅक्स राहाल. आणि मी सर्वांना रिक्वेस्ट करते की आदल्या दिवशी कोणीही अभ्यास करू नका. मी माझ्यावरनं तरी सांगते, तुमची मर्जी, माझं कितपत ऐकायचं आणि कितपत नाही. जर योग्य वाटत असेल तर नक्की ऐका. आदल्या दिवशी म्हणा किंवा मग एक्झामला जाता जाता वाचत वाचत जाऊ नका प्लीज, कारण की आपल्याला जे येतं ते सुद्धा कन्फ्यूज होतो मग आपण. एकदम रिलॅक्स राहा, शांत राहा. मी तर माझ्या पेपरच्या वेळी तर मी आदल्या दिवशीच अभ्यास बंद केला, संध्याकाळी संध्याकाळपर्यंत केला, संध्याकाळनंतर फुल रिलॅक्स राहिली. अगदी दुसऱ्या दिवशी मी एक्झाम सेंटरवर जेव्हा गेलेली तेव्हा सगळी मुलं अभ्यास करत बाहेर रस्त्याने बसलेले होते रोडवरती असे, पण मी शांत राहिली. का तर मला माहीत होतं असं शेवटच्या क्षणी वाचून अभ्यास होत नाही, मग आपण वर्षभर करतो काय. त्याच्यामुळे शेवटच्या क्षणी वाचत बसू नका, मग नाहीतर तुम्हाला कोणीही येऊन काही सांगेल, अरे हे बघ, हे जी के बघ, हे यातलं पडणार आहे, हे गणित येणार आहेत, आणि आपला टाइम तिथे वाया जातो. आणि आपण ते करत बसतो आणि जे आपल्याला यायला पाहिजे ते आपल्याला मग कन्फ्यूज होऊन आपण सिली मिस्टेक्स आपले करून येतो. त्याच्यामुळे आई वडिलांनी केलेल्या कष्टाची जाण ठेवा, देवाचं नामस्मरण करा आणि पेपर शांतपणे सॉल्व्ह करा. सगळे पॉझिटिव्हली रिझल्ट येणार. आणि फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, देवाच्या किंवा बाकीच्या भरोश्यावर बसू नका, तुम्ही पॉझिटिव्ह राहा. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढा पॉझिटिव्ह रिझल्ट येणार. आणि फक्त एवढंच स्कोअर करा की मला म्हणजे एवढाच विचार करा की मला नव्वद प्लस स्कोअर केलाच पाहिजे. जे ओपनवाले आहेत त्यांनी नाईन्टी प्लसचाच विचार करून जा आणि जे कास्टवाले आहेत त्यांना पण मी eighty plus eighty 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 to eighty five प्लसचा सांगते टार्गेट. तुम्ही तेवढा स्कोअर करा. असं नका विचार करू की मला साठ सत्तर माझी कास्ट आहे, मी साठ सत्तर काढले तर माझा आरामात होऊन जाईल, किंवा मी ग्राउंडमध्ये आउट ऑफ काढलाय मग मला अजून सत्तर ऐंशीच पाहिजे मग माझं होऊन जाईल, असा अजिबात विचार करू नका. कारण की आपण जेवढं टार्गेट ठेवतो, फॉर एक्झाम्पल समजा आपण ऐंशीचं टार्गेट ठेवलं तर आपण ऐंशी नाहीच काढू शकत, आपण साठ सत्तरवरतीच खेळतो. त्यामुळे नव्वद पंच्याण्णवचा टार्गेट ठेवा जेणेकरून तुम्ही ऐंशी क्रॉस कराल. म्हणजे हे मी सर्व आतापर्यंत माझ्या अनुभवावरून सांगत आले. तुम्हाला जितपत योग्य वाटते तितपत तुम्ही त्या गोष्टी फॉलो करा, अदरवाईज नो, म्हणजे काही मला प्रॉब्लेम नाही आहे. तर भेटू आपण एक्झाम नंतरच. सगळ्यांना मी परत एकदा ऑल the best. सगळ्यांनी पेपर शांतपणे सोडवा आणि काही मदत लागली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना नमस्कार.